नमस्कार पालक व विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अर्धव्यंजनापासून अक्षर तयार केला आणि अक्षरापासून शब्द तयार केला. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या शब्दांचं वाचन कसं करायचं, तुम्ही तुमच्या मुलाकडून शब्दाची वाचनाची कशी प्रॅक्टिस घेऊ शकता, कशा पद्धतीने त्यांना ते शिकवलं पाहिजे हे सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी पहिला व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला तर मग जाऊया आता स्क्रीनवरती. चला विद्यार्थ्यांनो, आवाज क्लिअर येतोय, स्क्रीन दिसते सर्वांना क्लिअर? सुरू करूया आजच्या क्लासला. आता बघा, तुम्हाला अक्षर ओळखायला जमतंय, अक्षर वाचायला पण जमतंय. आता शब्द पण तयार करायला तुम्ही मागच्या क्लासमध्ये शिकला, बरोबर? मग आता या क्लासमध्ये आपण ते शब्द तयार करून ते शब्द वाचायचे कसे याची प्रॅक्टिस घेणार आहोत. आहेत रेडी सगळेजण? आवाज क्लिअर येत असेल, स्क्रीन क्लिअर दिसत असेल, चॅट बॉक्समध्ये येस टाईप करा. ओके, बघा आता इथं अक्षर जोड तंत्राची ओळख म्हणजे दोन अक्षरे कशी जोडून एक शब्द कसा तयार होतो ते आपण शिकणार आहोत. आता पहिलं अक्षर आहे म अधिक न. काय होतं पहिलं अक्षर? पहिलं अक्षर आहे म, दुसरं अक्षर आहे न. काय तयार होतं मग? म न. ओके, जोड झाल्यावर पूर्ण शब्द तयार होतो म्हण. त्याच्यामध्ये ह पण जोडलाय म्हणून काय होतं? म्हण, बरोबर. आता बघा इथे दिलेलं आहे क, क हे अक्षर आहे आणि ला हे एक अक्षर आहे. ह्या दोन अक्षरांचा समावेश केला आणि पूर्ण शब्द बनला कला. ओके, मग आता बघा मला सांगा, म हे अक्षर घेतलं आणि त्याला ला हे जोडलं तर काय होणार मग? काय शब्द तयार होणार? चल गायत्री सांग बरं. बाळा आवाज येतोय?
मला.
मला. ओके, चला आता अश्विनी मला तू सांग, हे तू हे एक अक्षर आहे आणि त्याला आपण ला जोडलं तर काय शब्द तयार होतो?
तुला.
तुला, बरोबर. पहिला शब्द काय झाला? मला. आणि दुसरा शब्द काय झाला? तुला. अशीच तुम्हाला प्रॅक्टिस करायची शब्द वाचनाची. अक्षर घ्यायचे जे तुम्हाला आवडतात ना ते अक्षर घ्यायचे आणि त्या अक्षरापासून दोन अक्षरी पहिल्यांदा शब्द बनवा आणि ते शब्दाची प्रॅक्टिस करा, रोज सराव करा, मोठमोठ्याने वाचा. ओके, तुमच्या घरी मम्मी पप्पा भाऊ बहीण कुणी असतील त्यांना वाचून दाखवा, तुमचे सरावातली सुधारणा दाखवा त्यांना. ठीक आहे, आणखी एक दोन उदाहरण घेऊया आपण आणि थोडं मजेशीर घेऊया. आता आपण जर घेतलं व हे एक अक्षर घेतलं आणि त्याला आपण दा हे अक्षर एक जोडलं तर काय होणार मग? अश्विनी सांग.
वडा.
वडा. व्हेरी गुड, वडा. आता गायत्री तू सांगायचंय. हा, पा एक घेतलं आणि व एक घेतलं, काय होत, काय अक्षर होणार? कोणता शब्द तयार होणार इथं?
पाव.
पाव. व्हेरी गुड, बरोबर येते लक्षात. व हे अक्षर घेतलं आणि डा हे अक्षर घेतलं, शब्द काय तयार झाला? वडा हा शब्द तयार झाला. आणि पा हे अक्षर घेतलं आणि व हे अक्षर घेतलं, काय शब्द तयार होणार? पाव होणार. हे अक्षर आहेत आणि हे शब्द तयार झाले, बरोबर. मग आलं का नाही तोंडाला पाणी? वडापाव आवडतो का वडापाव? अश्विनी, गायत्री, वडापाव आवडतो तुम्हाला? श्रवण, वेदिका, ओके.
हो.
वडा आणि पाव.
हो मॅडम.
मग आता हा आता आपल्याला नंतर पुढच्या क्लासमध्ये शिकायचं दोन दोन शब्द जोडून मोठे मोठे वाक्य कसे तयार करायचे हे पुढं. आता आपल्याला दोन अक्षरी शब्दांवरच लक्ष द्यायचं आणि त्याची प्रॅक्टिस करायचंय. हसत खेळत मजेशीर वाचन आपल्याला परफेक्ट करायचंय. ठीक आहे, या स्क्रीनवर तर समजलं असेल मला. आता एखादं अश्विनी एखादं दोन अक्षरी शब्दाचं उदाहरण सांग बरं पटकन. दोन दोन अक्षरी एखाद्या शब्दाचं उदाहरण सांग.
पा प्लस न, पान.
व्हेरी गुड. पा प्लस न पान. पा अधिक न पान. अश्विनीने सांगितलेलं आहे बघा, पा अधिक न पान. पा अधिक न काय होणार? पान. आपण वहीचं पान म्हणतो ना, ते पान. ठीक आहे, चला आता तुमच्या लक्षात येते अक्षरापासून शब्द कसे तयार करायचे आणि शब्द तयार करता करता ते वाचायचे कसे. ओके, आता बघा मराठी अक्षरांची जोड, शब्दाचे तुकडे वेगळे करून समजून आपल्याला घ्यायचे. आता बघा हा जो शब्द आहे तो बाळ आहे. मग ह्या बाळ ह्या शब्दाला आपण अक्षरामध्ये केलं रूपांतर, म्हणजे याचे तुकडे केले, म्हणजे बा अधिक ळ, याला अधिक म्हणायचं, प्लस म्हणायचं नाही. ठीक आहे, अधिक म्हणायचं, बा अधिक ळ काय होणार मग? बाळ, लहान मूल. तुम्ही कसे छान छान लहान मुलंच आहात अजून तुम्ही. ठीक आहे, तर हा बघा इथे छान दिसतोय बाळ म्हणजे लहान मूल. आता बघा हा शब्द आहे पाठ, याची आपण फोड केली किंवा याचे आपण तुकडे केले. कसे तुकडे केले? अक्षर अक्षरांचं ह्या शब्दाचं काय केलं? विभाजन केलं. शब्दाचं विभाजन आपण अक्षरामध्ये केलं. मग हा पहिला अक्षर आहे पा, आणि दुसरा अक्षर काय आहे गायत्री सांग बरं, हे अक्षर काय आहे?
ह.
हो, व्हेरी गुड. मग काय शब्द होणार हा?
पाठ.
व्हेरी गुड, पाठ. मग पाठ म्हणजे काय? अभ्यास करण्याचे काम. मी तुम्हाला म्हणते ना आज हे पाठ करून या, हे शब्द वाचून या, म्हणजे पाठ म्हणजे काय? अभ्यास करण्याचं काम. समजतंय?
चला आता आता बघा, आपण मळ, मळ म्हणजे धान्य ठेवण्याचं ठिकाण असतं.
हो मॅडम.
कळ, कळ म्हणजे कळवळणे किंवा समजणे. ठीक आहे, असे छान छान शब्द तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. असे वेगवेगळे शब्द तुम्ही घ्यायचे आहेत आणि त्याची प्रॅक्टिस करायची. आता आपण जाऊया पुढच्या स्क्रीनवरती, पुढच्या स्लाइडवरती. समजते ना शिकवलेलं? आता आपण बघूया काही मराठी आणि इंग्रजी मिश्र शब्द. रोजच्या आयुष्यामध्ये आपण बरेच असे इंग्रजी शब्द आहेत ज्याचा आपण आपल्या मराठी भाषेमध्ये बोलताना वापरतो. ठीक आहे, तर आता पहिला एक शब्द तुमच्या समोर दिसतोय, पेन. पेन आपण पेन कशासाठी वापरतो? लिहिण्यासाठी वापरतो. बस, बस आपण कशासाठी वापरतो? प्रवास करण्यासाठी. टेप तुम्हाला माहितीये, टेप म्हणजे चिकटवण्यासाठी वापरली जाणारी पट्टी. एखादं जर तुम्हाला काही चिपकवायचं असेल, एखादा तुम्ही बॅनर तयार केला असेल, तुम्हाला तो लावायचा असेल, चार्ट, स्टडी चार्ट, तर ते जर तुम्हाला चिकटवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही टेप वापरता. ओके, बॅग तुम्ही रोज घेऊन जाता शाळेमध्ये ती बॅग, त्याला खरं तर मराठीमध्ये पिशवी म्हणतात, पण आपण सगळेजण बॅग याच शब्दाचा जास्तीत जास्त वापर करतो आपल्या मराठी भाषेमध्ये. चला गायत्री, मला सांगतो एखादं इंग्रजी शब्द जे आपण मराठीमध्ये वापरतो. बरेच असे इंग्रजी शब्द आहेत बघा. इंग्रजी शब्द टीव्ही, जी सगळ्यात तुम्हाला आवडते ती टीव्ही.
टीव्ही.
ओके, आणखी एखादं सांग.
पेन्सिल.
पेन्सिल. ओके, चला अश्विनी तू सांग बरं एखादं इंग्रजी शब्द ज्याचा आपण मराठी आपल्या बोलीभाषेमध्ये वापर करतो, असा इंग्रजी शब्द सांग एखादा.
टेबल.
Okay, table. आणखी एखादं सांग.
Board.
Board. Okay, very good, छान. बरेच असे इंग्रजी शब्द आहेत ज्याचा आपण मराठी आपल्या वाचनामध्ये वापर करतो, आपल्या बोलण्यामध्ये वापर करतो. ठीक आहे, आता असंच तुम्हाला दोन अक्षरी शब्दाच्या भरपूर वाचनाची प्रॅक्टिस करायची आहे आणि वाचन मोठमोठ्याने करायचं आहे. यासोबतच मी पालकांना टिप्स सांगते की तुम्हीही तुमच्या मुलाचं स्टेप बाय स्टेप वाचन घ्या. त्यांना अवघड शब्द वाचायला लावू नका. सुरुवातीला त्यांना असे अक्षरापासून शब्द तयार करायला लावा आणि त्या शब्दाचं वाचन करायला लावा. आता यासाठी बघा एक सरावाचं तंत्र मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे शिक्षक आमच्या आर एस एज्युकेशनच्या वाचन कोर्समध्ये मुलांना आम्ही मोठमोठ्याने वाचतो, आम्ही स्पष्टपणे वाचतो आणि हळूहळू वाचन करून त्याचा योग्य उच्चार करून मुलांना दाखवतो. जसं की मी आता या मुलांना क्लासमध्ये शिकवते, अशाच पद्धतीचं वाचन कोर्समध्ये मुलांना शिकवलं जातं. विद्यार्थी ते पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकतात आणि उच्चार लक्षात ठेवतात. काही वेळा मुलांना बघा उच्चार व्यवस्थित करता येत नाही. त्यानंतर एकत्र पुनरावृत्ती. एकत्र पुनरावृत्ती म्हणजे काय, तर सर्व विद्यार्थी एकत्रपणे मोठमोठ्याने वाचतात. बऱ्याचदा आम्ही बघा आता मुलांना सगळ्यांचे माईक ऑन करतो आणि त्यांना मोठमोठ्याने शब्द वाचायला लावतो. वैयक्तिक सराव जो कसा करायचा आहे, काय करायचं याचं मार्गदर्शनही क्लासमध्ये सविस्तर पालकांना केलं जातं की तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या मुलांचं वाचन घेऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवू शकता. हे डिटेलमध्ये तुम्हाला वाचन कोर्समध्ये शिकायला मिळणार आहे. आता आपण पुढे जाऊया. आताच आपण काही शब्द पाहिले. बघा, रोज सराव केल्यास वाचनामध्ये गती पण येते, मुलांना इंटरेस्ट पण वाचायला लागतो. मळ म्हणजे काय, वाचन करत करत त्याचा अर्थ पण मुलांना समजून सांगा. शेतातील धान्य मळणे, कळ म्हणजे समजून घेणे किंवा कळवळणे, घर म्हणजे आपण जिथे सगळेजण राहतो ते सुंदर असं घर, दर म्हणजे किंमत किंवा प्रवेशद्वार, कमळ म्हणजे तलावातील सुंदर फुल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओके, अशा पद्धतीचे मुलांना शब्दांचे अर्थ पण सांगायचे आहेत. आता इथे दिलेला आहे बघा, जोडी वाचन क्रिया कला, म्हणजे दोन विद्यार्थ्यांची जोडी जोडी करायची. एक विद्यार्थी वाचतो, दुसरा ऐकतो. ओके, आम्ही बऱ्याचदा अशा वेगवेगळ्याच ऍक्टिव्हिटीज क्लासमध्ये घेतो. एक विद्यार्थी वाचतो, दुसरा ऐकतो, ऐकणारा विद्यार्थी त्याच्या चुका दुरुस्त करतो. आणि यासाठीच आम्ही घरपोच स्टडी मटेरियल पण पालकांना पाठवून देतो, जेणेकरून सगळ्या मुलांचं कंटेंट हे सेम असेल. ऐकणारा विद्यार्थी चुका दुरुस्त करतो, भूमिका बदला आणि पुन्हा पुन्हा सराव घ्या. अशा पद्धतीचा सराव तुम्ही घरी तुमच्या विद्यार्थ्यांचा घेऊ शकता. तुमच्या मोठे बहीण भाऊ असतील, दोघांना बसून तुम्ही हसत खेळत मुलांना वाचायला शिकवू शकता. जो की तुम्हाला प्रॉब्लेम खूप मोठा वाटत आहे तो ऍक्च्युली प्रॉब्लेम हा मोठा नाहीच, त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करून घेणं गरजेचं आहे आणि ते पण वेगवेगळ्या पद्धतीने. ठीक आहे, त्यासाठी आणखी काही टिप्स आहेत. एक आठवडा तुम्ही मुलांचं फक्त दहा पंधरा मिनिटं प्रति मिनिट तुम्ही दहा पंधरा शब्द वाचून घ्या. नंतर आठवड्यामध्ये वीस पंचवीस शब्द घ्या. त्यानंतर मुलांचे चाळीस पेक्षा जास्त शब्द घ्या आणि सराव मुलांचा करून घ्या. त्यांची प्रगती कुठपर्यंत आलेली आहे ते व्यवस्थित तुम्ही त्यांचा एक ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा आहे. ठीक आहे, आणखी डिटेल माहिती तुम्हाला आमच्या वाचन कोर्सच्या व्हिडिओमध्ये, वाचन कोर्सच्या आमच्या ऑनलाईन क्लासमध्ये मिळणारच आहे. त्यामुळे आमचा वाचन कोर्स जॉईन करायला अजिबात विसरू नका. आणखीन खूप डिटेलमध्ये शिकायला मिळणार आहे. ओके, त्यामध्ये पालकांनी घरी पण मुलांची प्रॅक्टिस घेताना मुलांना साथ द्या, त्यांना निगेटिव्ह बोलू नका. स्टेप बाय स्टेप त्यांना शब्दा अक्षरापासून शब्द, शब्दापासून भरपूर शब्दांचा वाचनाचा सराव तुम्हाला करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून ज्या पालकांना वाटतंय की माझ्या मुलाचं वाचन खूप वीक आहे, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्यांना हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरंच लक्षात येईल की कशा पद्धतीने मुलांचा सराव घेतला पाहिजे आणि कसा हसत खेळत मुलांचं वाचन हे नक्कीच सुधरवता येतं. भेटूया अशा आता आपण आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला, समजले मुलांना?
हो मॅडम.
हो मॅडम.
Bye bye.
Bye.